जय सियाराम मंडळी. मंडळी, मी संगीता मुंबईवरनं माझे एक एक अनुभव तुम्हाला शेअर करते आणि खरंच तुम्हाला खूप छान वाटत आहेत, आवडत आहेत आणि मला खूप छान कमेंट्स येतात. मंडळी, मी कोणताही व्हिडिओ टाकताना पूर्ण विचार करून टाकते, कारण की माझ्या एका शब्दाकरता माझ्या रामानंदाचार्यजींना कुठेही थोडा पण गालबोट नको लागायला पाहिजे, म्हणून मला खूप व्हिडिओ विचार करून टाकायला लागतात. आणि त्याचबरोबर मी कुठलेही प्रूफ असल्याशिवाय माझे व्हिडिओ टाकत नाही. मी प्रत्येक गोष्टीचा प्रूफ ठेवूनच व्हिडिओ बनवते, त्याशिवाय व्हिडिओ बनवत नाही. मंडळी, आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. मी तुम्हाला सांगितलं माझ्या मुलांची लग्न कशी जमली, त्याच्यावरती आजचा स्पेशल व्हिडिओ आहे. माझ्या दोन्ही मुलांची लग्न एकाच वर्षात मी दोन मुलांची लग्न कशी केली, त्यांचे पप्पा इथे नसताना, कोणाचा सपोर्ट नसताना माझ्या दोन मुलांची लग्न केली. त्या अगोदर सांगते, व्हिडिओ बनवायला लेट झाला कारण की स्वामीजी आलेत घरात, कुलदेवीची पण सेवा होते, संध्याकाळची दिवाबत्ती, स्वयंपाक सगळं करून मी आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला आहे आणि जसा व्हिडिओ बनवेल तसा तुम्हाला पोस्ट करते. आणि खरंच मंडळी, छान सपोर्ट करताय तुम्ही आणि हे कार्य माझं नाही आहे. मी सांगितले की हे चॅनल फक्त मी चालू केलं आहे, पण गुरुसेवेकरता, अनाथाश्रम, वृद्धाश्रम आणि गुरुसेवेकरता हे व्हिडिओचं चॅनल चालू केलेलं 3.5 वर्षापूर्वी मी. आणि खरंच मी ते सांगितलं, डिक्लेअर पण केलं की बाबा हे चॅनल माझ्या सद्गुरूंच्या सेवेचं आहे, माझं नाही. आणि मी खोटे व्हिडिओ बनवून मला त्यातून पैसा कमवायचा वगैरे असला काही प्रकार माझ्या व्हिडिओत भेटणार नाही तुम्हाला. जे काही असेल ते स्पष्ट आणि सगळं व्यवस्थितच असेल, प्रूफ ठेवूनच मी कुठलेही व्हिडिओ बनवते. असं बिना प्रूफचं कुठलेच व्हिडिओ बनवणार नाही. मला व्हिडिओ बनवायला लेट पण झाला, कारण की मी ते जुने फोटो शोधत होती सगळे, की माझ्या मुलांच्या लग्नाचे आणि मुलीच्या लग्नाचे दोघांचेही फोटो शोधत होती. मंडळी, मी स्वामींच्या सानिध्यात खूप वर्षापासून आहे, खूप वर्षापासून म्हणजे क्षणाक्षणाला माऊलीने मला प्रचिती देत गेली. माझे मिस्टर परदेशात असताना मी एकटीने हे सगळं सांभाळलं आणि मुलं घडवली, मुलं शिकवली. मुलगा इंजिनियर आहे, मुलगीचं पण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि ती पार्लर क्षेत्रामध्ये आहे, तिला पार्लरमध्ये इंटरेस्ट आहे. असंच झालं, तिचं 21वे वय असेल, 2020मध्ये मुलांची लग्न झाली, दोन्ही मुलांची लग्न 2020मध्ये झालं. आणि मुलगी माझी जॉबला, नुकतीच जॉबला लागली होती. 19मध्ये ती कतारला एका छान पार्लरला तिला जॉब आला होता आणि ती कतारला निघून गेली होती पार्लरच्या जॉबला. तिचे पप्पा तिथे असल्याकारणाने ती तिथेच गेली आणि मी ती तिला बाहेर कुठे मुद्दाम पाठवत नव्हतो दुसऱ्या देशात, कारण की भरोसा नव्हता बाहेरचं जग, म्हणून मी पाठवत नव्हती, मुलगी होती त्या कारणाने. आणि ती कामाला 19मध्ये लागली कतारमध्ये चांगल्या ठिकाणी आणि मी जाऊन आली होती नुकतीच कतारवरनं. आणि आल्यावरती यांच्या एका मित्राचा मला फोन आला की वहिनी, मुलीचं लग्न करायचं आहे का, तिला 21वं स्टार्ट झालेलं वाटतं.
तिला मला फोन आला की वहिनी मुलीचं लग्न करायचं का? मी तर म्हटलं नाही नाही भाऊ, आत्ताच कुठलं, तिचं वय खूप लहान आहे, ती 21 वर्षाचीच आहे आणि ती आत्ता जॉबला कतारला लागली, मला लग्नाची घाई नाही आहे. पण ते मला बोलायला लागले, बघा वहिनी छान स्थळ आहे, मुलगा खूप छान आहे, फॅमिली चांगली आहे, तुम्ही बघा. आणि खरं सांगते मंडळी, सगळी माझ्या रामानंदाचार्यजींची कृपा. कारण की मंडळी माझे मिस्टर 2005पासून बाहेरगावी आहेत कतारमध्ये, म्हणजे ते प्रत्येक देशात गेले, अबुधाबी झाले, कतार झालं, दुबई झालं, त्यांचे भरपूर देश झाले त्यांचे. आणि शेवटी आता ते कतारमध्ये चांगल्या ठिकाणी जॉबला लागलेले, आत्ता लागलेत. आणि तेव्हा मी सांगितलं नाही, मुलगी आत्ता जॉबला लागलेली आहे, आता तीच व्यवस्थित झालं आहे तिचं आणि छान आहे तिचं, नाही मला लग्न करायचं. मी तर नाही सांगून दिलं, पण ते मला म्हटले बघा तुम्ही विचार करा. आणि मंडळी माझ्या घरामध्ये, माझ्या सासरकडनं म्हणा, सगळीकडनं म्हणा, मी एकटीच आहे, मला दीर वगैरे काही नाही, एक नणंद आहे आणि मी एकटी. पण माझे मिस्टर परदेशात असल्याकारणाने ना माझ्या गावामध्ये काही कार्यक्रम असले माझ्या नात्यांमध्ये तर मला जाणं होत नव्हतं मंडळी. मी जायची नाही कुठेच, कोण मेलं, कुठलंही कार्य असू दे, मी कुठल्याच कार्याला नव्हती जात, कारण की माझी मुलं खूप लहान होती आणि ती शिकणारी होती आणि मला सपोर्ट कोणाचा नव्हता. मग मी कोणाच्या जीवावरती माझी मुलं सोडून जाणार, मग मी नाही जायची. मग मुलं जशी माझी मोठी झाली ना तर मला सगळे बोलायला लागले नातेवाईक लोकं की तू आत्ता येत नाही आहेस ना तर बघू तुझ्या मुलांची लग्न तू कशी करते. मला सगळ्यांकडनं अशी नेहमीच बोलणी यायला लागली आणि सगळे टोचून टोचून बोलत होते की बघू तुला पुढे आहेच ना तुझ्या मुलांची लग्न करायची, बघू तुला त्यावेळेला कसं कोण मदत करतं आणि तू तेव्हा कशी मुलांची लग्न करतेस तेव्हा आम्ही बघू. मला हा एक खूप त्रास होत होता, पण माझा विश्वास माझ्या गुरूंवरती पूर्ण श्रद्धा होती की मला काहीच करायची गरज पडणार नाही. खरं सांगते मी मंडळी, काहीच करायची गरज पडली नाही. घर बसल्या माझ्या मुलीला स्थळ आलं आणि आम्ही नव्हतो हो नाही करता करता त्यांनी बोलले बघा तरी तुम्ही, मुलगा पॅरिसला सेटल आहे, 6 वर्ष झालं मुलगा फ्रान्समध्ये आहे, त्याचा ग्रीन कार्ड भेटणार आहे. तर मी पण यांना संध्याकाळी सांगितलं की असं असं स्थळ आलं आहे, काय करूया आपण, करूया का? तर ह्यांचं पण पुढे मागे नाही चाललं, पण माझे आई वगैरे बोलली की नाही आलं आहे स्थळ ना तर कधीतरी करायचंच आहे मुलीचं, तर बघून घेऊया आपण. तर मुलगा फ्रान्सला होता, तर आम्ही ज्यांनी जे स्थळ आणलेलं ना त्यांच्या पण ओळखीचे डॉक्टर होते डोंबिवलीमध्ये. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, मग त्यांनी त्या मुलाचा नंबर दिला, फोटो दाखवला आणि मग आम्ही मुलीचा फोटो पाठवला. आणि ते बोलले की असं बघण्यापेक्षा आपण मुलाला आणि मुलीला व्हिडिओ कॉलवरती बोलायला सांगूया. मुलगी कतारमध्ये आणि मुलगा फ्रान्समध्ये, बघा हा तुम्ही, जमायचं असेल तर कसंही जमवतात माऊली, बघा तुम्ही. तर ते बोलले व्हिडिओ कॉलवरती मुलांना भेटू बघू द्या, भेटू द्या आणि मग तुम्ही पुढचं बघा. म्हणलं चालेल. मग त्यांचा नंबर घेऊन आला, आणि मुलीला फोन नंबर दिला त्यांना. मग त्यांना दोघांनाही एकामेकांना पटलं ते की व्यवस्थित होते. आणि खरं सांगते मंडळी, मी म्हणतात ना की काय म्हणतात ना, दिवा घेऊन शोधला असता तरी असा लाखात एक जावई नसता भेटला. असा लाखात एक जावई मला माझ्या गुरूंनी आणि माझ्या सद्गुरूंनी शोधून दिला. आणि खरं सांगतो मंडळी, न कोणाच्या पाया पडता, न कोणाजवळ कुठे शोधायला स्थळ जाता, नाही माझ्या नातेवाईकांमध्ये जाता, की मला असं स्थळ तिसऱ्या ठिकाणून आलं. आणि मुलगाही आमच्या खानदानातला, आमच्या जळगाव भागातलाच आणि आमच्या सगळ्याच्यामध्येच मिक्स झालं. ते पवार आहेत आणि आम्ही पाटील, पण आमची कुळं वेगळी वेगळी असतात. नेरकर आणि नेरपगार अशी कुळं असतात, पण त्यांचं पवार होतं कुळ. सगळ्या ह्याच्यात मॅच झालं. मग मी पत्रिका वगैरे काहीच नाही बघितली, खरं सांगतो मंडळी, काहीच नाही बघितली, कुठली पत्रिका नाही बघितली, काहीच नाही बघितली. जमलं, मुलीला आवडलं, मुलगी कतारवरनं इकडे आली. मी शॉर्टकटमध्ये सांगते, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आणि मुलगी अक्षरशः कतारवरनं इथे आली आणि तिला जायचं होतं फ्रान्सला. मग ते त्यांनी सांगितलं की इकडे येऊ द्या म्हणून, मला ग्रीन कार्ड भेटणार आहे, मला आत्ताच येणं होणार नाही, मग यांचं लग्न तर करायचं. आणि मग तिला मुलीला मी एकटी कशी पाठवू ना, मी नाही बोलली. मी बोलली नाही, तिला मी एकटीला तशी पाठवू शकत नाही बिना लग्नाची. मग त्यांनी सगळं प्लॅनिंग केलं. मग मुलीला फ्रान्सच्या कॉलेजला ॲडमिशन केलं, तिचा विजा लावला. आणि ह्या वेळेला मला सपोर्टही तिच्या सासरच्यांनी खूप सपोर्ट केला, कारण की खाऊ नव्हता, मुलगी फ्रान्सला पाठवायची. मला जवळजवळ 10-12 लाख रुपये लागलेले त्यावेळेला. हां, त्यावेळची गोष्ट आहे, 2019-20ची गोष्ट आहे. त्यावेळेला मला तेवढा पैसा लागला, तिचा विजा लागला, सगळं माऊली कृपेने छान झालं. त्यात थोडा मोठा फटका पण बसला, कारण तिने डायरेक्ट जॉब सोडला, त्याच्यामुळे 1.5-2 लाखात तिच्या कामवालीने दिले नव्हते. जायचं यायचं तो खर्च पण खूप झाला होता आम्हाला त्यावेळेला. पण सांगायचं उदाहरण की गुरुंनी ठरवलं आणि आपली पूर्ण श्रद्धा असेल ना, तर गुरु सगळं करून घेतात. फक्त तुम्ही श्रद्धेने सांगा की तुम्ही पुढचं बघून घ्या. आणि खरं सांगतो मंडळी, गुरु आपल्याला कोणाजवळ झुकू देत नाही. मी माझं स्वतःचं एक खूप मोठं उदाहरण आहे. आणि जिथे लोकं फ्रान्सला फिरायला जायला तरसतात, तिथं माझ्या मुलीचं मी फ्रान्समध्ये जाऊन लग्न लावलं. 27 फेब्रुवारीला तिचं लग्न लावलं. आणि मी 8 दिवस, म्हणजे त्यावेळेला कोरोनाची स्टार्ट झालेली आणि मला यावं लागलं त्यावेळेला. मी निघून आले तिकडनं 15 दिवसात. मुलीचं लग्न फ्रान्समध्ये एका छान सुंदर मंदिरामध्ये, मी तो व्हिडिओ टाकते तुम्हाला, व्हिडिओ शोधला पण ते दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे, या मोबाईलमध्ये नव्हता. आणि आज गुरुवार होता, मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी व्हिडिओ बनवला. मी तो पण तुम्हाला टाकते की फ्रान्समध्ये मुलीचं लग्न करून तिला सेटल करून 15 दिवसात मी रिटर्न आली, कारण की मला 15 दिवसाचाच विजा लागलेला. फ्रान्सचा विजा जास्ती लवकर लागत नाही आणि भेटतही नाही. मी 15 दिवसात रिटर्न आली. मुलीचं लग्न फ्रान्समध्ये करून आणि मुलगी जॉबही करत होती आणि कॉलेजही करत होती, कारण तिचा विजा कॉलेजच्या याच्यावरती लागलेला. आणि असा लाखात एक जावाई मला शोधून पण सापडला नसता, असे जावाई मिळाले. आणि ते त्यांच्या घरचेही लाखात एक मिळाले. 2 बहिणी, आई वडील, एवढंच त्यांचं कुटुंब. पण आमच्या खानदानात आमच्याच याच्यात मला भेटले की बाहेरचं कुठलं करायची गरज नाही. हे सांगायचं उदाहरण की तुम्ही गुरूंवरती श्रद्धा ठेवली ना, बाकी सगळं गुरु बघून घेतात.
आपल्याला कुठे फिरायची गरज नाही. माझं हे छोटंसं उदाहरण की माझ्या मुलीचं लग्न असं झालं. मी लग्न करून आली आणि कोरोनाची स्टार्ट होत होती त्यावेळेला मुलाचंही तसंच झालं. मुलगा मला सांगतो की मम्मा, त्याचं लव्ह मॅरेज होतं मुलाचं, कोकणातली मुलगी होती. आणि त्यांनी मला आल्यावरती सांगितलं की म्हणजे झाले 2 महिन्यानंतर मग मुलगा बोलायला लागला, मम्मा तिच्या घरचे स्थळं बघायला लागले. कारण मुलगा माझा मोठा होता आणि मुलगी लहान होती. मुलीच्या घरचे स्थळं बघतायत, काय करूया आपण? मग मी म्हटलं चालेल बाबा, कारण की त्याची पसंती होती आणि मुलगी खूप छान भेटून गेली मला. सांगते ऐका तुम्ही, मुलगी पण एवढी लाखात एक भेटली ना, कोकणातली आहे पण अशी भेटली ना की आम्ही शोधली असती तरी आम्हाला नसती भेटली. खरं सांगतो आम्ही की माझ्या माऊलींची, माझ्या रामानंदाचार्यजींची कृपा की मला कुठेही न शोधायला जाता माझ्या मुलांची इझिली लग्न झाले आणि कुठलेच नातेवाईक लग्नाला नाही, कुठल्याच नातेवाईकांची नाही. कोरोनामध्ये मुलाचंही लग्न झालं, अक्षरशः 100 माणसांमध्ये लग्न झालं. माझी फॅमिली फक्त माहेरची, माझे आई भाऊ इकडे होते आणि बाकी सगळी परिवार माझा सासरचा गावी असतो, त्याच्यामुळे त्यांना यायला नाही जमलं. आणि आम्ही मुलाचं पण 23 जुलैला मुलाचं लग्न करून मोकळी झाली मी. विचार करा, 27 फेब्रुवारीला मुलीचं लग्न फ्रान्समधून करून आली. मुलगी तिकडे शिकायला टाकली, तिचं लग्न करून ती जॉबलाही लागली. छान चालू होतं त्यांचं, खूप छान चालू होतं. पण माझ्या एका चुकीमुळे मुलीला मी इथे बोलवून घेतलं, कारण की नंतर कोरोना वाढला. 2021मध्ये माझी मुलगी परत रिटर्न इंडियामध्ये आली, जावाई आणि मुलगी. पण असं सांगायचं उदाहरण की गुरूंवरती श्रद्धा जर ठेवली ना तर सगळं त्यांच्या चरणावरती वाहून द्या, तुम्हाला कितीही मोठी संकट असू द्या मंडळी. माझ्या मुलांची लग्न ही अशी झाली ना, आम्हाला कळलं पण नाही. 100 माणसांमध्ये मुलाचं लग्न 23 जुलैला मुलाचं लग्न झालं. विचार करा, मुलीचं ते 27 फेब्रुवारी आणि मुलाचं 23 जुलै 2020मध्ये मी दोन्ही मुलांची लग्न केली. त्यांचे पप्पा बाहेरगावी अडकलेले, त्यांनाही यायला नाही भेटलं. फक्त मी माझ्या हिमतीवरती आणि माझ्या गुरूंच्या आशीर्वादाने हे एवढं मोठं कार्य पार पाडलं. मी काहीच नाही केलं मंडळी, सगळी माझी गुरूंची लीला, माझ्या रामानंदाचार्यजींची गुरुलीला. कारण की मी 26 वर्षामध्ये सांगते ना मंडळी, खूप मोठी संकटं आली गेली, पण चरण नाही सोडले. आता एवढं मोठं संकट आलं, करोडोचं कर्ज झालं, आम्ही आमची चुकी एक्सेप्ट केली आमच्यामुळे, पण आम्ही रुसलो नाही की स्वामी तुम्ही असताना आम्ही एवढं वर्ष झालं करतोय, आमचं असं कसं झालं. नाही, आमची चुकी, आम्ही स्वामींच्यापासून थोडं लांब झालो, तो फटका आम्हाला बसला. आम्ही आमच्या चुक्या एक्सेप्ट करत गेलो की नाही, आमच्या चुकीचा फटका आम्हाला बसला, आम्ही गुरूंवर रागवलो नाही. पण काही जण काय करतात मंडळी, थोडंसं त्रास झाला, थोडंसं कमी वाटायला लागलं, एखादी समस्या नाही सुटली तर गुरुचरण सोडता. पण नका सोडू मंडळी. मी माझं उदाहरण की एका वर्षात 2 मुलांची लग्न कशा पद्धतीने केली बघा, तुम्हाला सांगितली. आणि खरंच गुरुबळ पाठीशी असेल ना मंडळी, किती का मोठं संकट असतं ना, सांगतो ना आम्ही एवढ्या मोठ्या संकटातनं निघालो, काढलं माझ्या सद्गुरूंनी बाहेर आणि निघालो.
आता काही नाही, थोडं आहे त्यातून पण निघून जाऊ. पूर्ण श्रद्धा आहे माऊलींवरती, गुरूंवरती. हेच की तुम्ही पूर्ण श्रद्धेने त्यांच्यावरती झोकून द्या, त्यांच्यावरती वाहून द्या आणि मनाभावाने तुम्ही जसे जमेल तशी भक्ती करा. मी नाही सांगत आहे की तुम्ही 4 तास बसा पारायण करा, 4 तास बसा ग्रंथ वाचा, त्यालाही अर्थ नाही, कारण की तुम्ही ग्रंथ पुढ्यात ठेवणार तुमचं मन भटकत असेल. तशी भक्ती पण सद्गुरू पण सांगतील काहीच कामाची नाही. तुम्ही मोजकीच करा, पण ती पूर्ण श्रद्धेने करा की तुमची भक्ती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. एवढंच तुम्हाला हात जोडून सांगणं की माझ्या मुलांची लग्न अशी झाली की कळलं पण नाही आणि कुठल्या नातेवाईकांना मला विचारायची गरज नाही पडली की माझ्या मुलाला मुलगी शोधा किंवा माझ्या मुलीकरता मुलगा शोधा. हे सांगायचं उदाहरण की त्यांच्यावर सोडलं ना ते सगळं बघून घेतात. तुम्ही पूर्ण श्रद्धेने त्यांना सांगा, माऊली माझ्या मुलाचं लग्न करायचं आहे, स्थळ शोधून आणून द्या घरापर्यंत, माझी पूर्ण श्रद्धा तुमच्यावरती आहे. हेच सांगायचं मंडळी. आणि माझ्याकडे जे काय आहेत कोणाला वाटलं तर मी प्रूफ पण टाकते, मुलाच्या लग्नाचा व्हिडिओ, मुलीच्या लग्नाचा व्हिडिओ किती तारखेला झालं वरनं पण काढले, फेसबुकवरती मी पोस्ट टाकलेल्या होत्या त्या मी आता शोधल्या, ते भेटले मला, कारण की 2020ची गोष्ट आहे ही. कारण की एवढ्या 4-4 5-5 वर्ष मोबाईलमध्ये पण राहत नाही आणि मोबाईल पहिले एवढं नव्हतं डाटा ठेवत, माझ्याकडे नाही नव्हते. जे आहेत ते मी तुम्हाला टाकते व्हिडिओच्या शेवटी मंडळी. आणि पूर्ण हात जोडून विनंती तुम्हाला, पूर्ण श्रद्धेने गुरूंना समर्पण करा, पूर्ण श्रद्धेने. तुमचं काहीच वाकडं होणार नाही, काहीच नाही म्हणजे काहीच नाही. कोणी तुमचं कितीही वाईट विचार करू द्या, गुरुबळ पाठीशी असेल ना, काहीच तुमचं काहीच होणार नाही. किती पण समोरचा तुमच्याबद्दल काही विचार करू द्या, कसाही विचार करू द्या, फक्त आपली श्रद्धा अढळ ठेवा. श्रद्धा ढळू देऊ नका, कधीच नका की मी ह्या देवाचं सोडतो, मला गजानन महाराज पावतील का, मला स्वामी समर्थ पावतील का, मला हे पावेल का ते पावेल, नका करू. तुम्ही पूर्ण श्रद्धा स्वामींवरती ठेवा आणि त्यांच्यावरती सोडून द्या, सगळं ते बघून घेतील. माझं उदाहरण हे छोटंसं की माझी श्रद्धा होती माझ्या सद्गुरूंवरती की माझ्या मुलांचं लग्न करायचं, माझ्या मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं, आणि अचानक माझ्या दोन्ही मुलांची लग्न झाली. किती मोठी गोष्ट आहे, विचार करा. 2 मुलांची लग्न एका वर्षात करणं खाऊ नाही आहे मंडळी. पण माझ्या सद्गुरूंच्या पाठिंब्यामुळे माझ्या दोन्ही मुलांची लग्न कोरोनामध्ये झाली. कुठल्याही नातेवाईकांना न हे करता की मला सांगायची गरज पडली नाही. एवढंच सांगायचं की मला जे बोलत होते की तुझे पोरांची लग्न कशी करतील आम्ही बघतो तुला, हे बघायची आणि त्यांना शोधायची वेळ नाही येऊ दिली माझ्या सद्गुरूंनी. कारण त्यांना माहिती होतं जे आपण दिवसभरामध्ये घरात बोलतो ते ऐकत असतात आणि ते बघत असतात आपण कुठपर्यंत खऱ्याने वागतोय, आणि त्याचं फळ आपल्याला सद्गुरू देत असतात मंडळी. हा छोटासा व्हिडिओ घाई गडबडी तुमच्याबरोबर शेअर केला, चुकला असेल काही तर मला क्षमा करा, पण यातली एकही गोष्ट इकडची इकडे नाही आहे. प्रूफ सकट मी कुठलेही व्हिडिओ बनवते, कधीही कोणाला काही वाटलं मंडळी बोलताना काही चुकलं असेल तर क्षमा करा मला.
आणि अशा पद्धतीने माझ्या दोन्ही मुलांची लग्न माझ्या रामानंदाचार्यजींच्या कृपेने झाले. कुठलेही अडीअडथळे न येता मुलीचं लग्नही छान झालं आणि मुलाचं लग्नही एका हॉलमध्ये 100 माणसांमध्ये कोरोनामध्ये झालं. हा छोटासा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. म्हणून सांगते, पूर्ण श्रद्धा सद्गुरूंवरती सोडा. तुमच्या मुलांची लग्न असू द्या, तुमचं घर बांधणं असू द्या, या कुठलेही आजार असू द्या, त्यांच्यावर सगळं सोडून द्या, ते आपोआप मार्ग काढतील. हा छोटासा व्हिडिओ आणि व्हिडिओ बनवताना काही चुकलं असेल ती चुकी माझी, माझ्या गुरूंना थोडा पण बोल नको म्हणून मी खूप सांभाळून व्हिडिओ बनवते. त्यात काय चुकलं असेल तर ती चुकी माझी, मला क्षमा करा. अशा पद्धतीने मी माझ्या दोन्ही मुलांची लग्न केली, कुठेही स्थळ शोधायला न जाता. मुलगा पण मला लाखात एक भेटला आणि सून माझ्या लग्नाला आज 5 वर्ष पूर्ण झालीत. असं वाटणार नाही की आम्ही सासू सून आहेत म्हणून, की एक मुलगीच भेटली मला, दुसरी माझी एक मुलगी गेली आणि दुसरी मुलगी आली. अशा पद्धतीने मला सून पण भेटली आणि अशा पद्धतीने मला जावई पण भेटला. सगळी श्रद्धा सद्गुरूंवर सोडा, तुम्ही रामानंदाचार्यजींवरती सोडा आणि मोकळं व्हा. आणि एकदा विश्वास ठेवला ना की मनामध्ये म्हणजे थोडं पण असा विचार आणू नका, करतील का स्वामी, बघतील का, असं नका करू. पूर्ण श्रद्धा सोडून द्या आणि सांगा की तुम्ही बघून घ्या, आता मला माहिती नाही, माझ्या मुलांची लग्न करायचीत ते तुम्ही बघा, कुठून स्थळ शोधून आणायचं तुम्ही आणून द्या. मी तर ते पण सांगितलं नव्हतं, पण सद्गुरूंनी ऐकलं होतं मला जे काय बोलणारे होते ते बोलताना, आणि त्यांनी मला कोणापर्यंत झुकू दिलं नाही, कोणाजवळ जाऊ दिलं नाही. घर बसल्या माझ्या दोन्ही मुलांची स्थळं आली आणि अशी लग्न झाली. खूप छान भेटली मला दोन्ही मुलं, सून पण आणि जावई पण. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. जय सियाराम.